बरं का, ही कळीची कुवत बघितल्यावर मला वाईट बरं वाटतं.
हां.
कळी आकड होती गोल, बरं का साहेब, गोल कळी होती, कळी लांबली आहे, त्यामुळं काय अडचण नाही आपल्याला.
हं?
एवढी कळी अशी लांब, म्हणून तर मी म्हटलं होतं येऊ दे बॅनर.
म्हणजे कळी कळी लांबली त्याची, कळी लांबल्यामुळं आपल्याला जाणवलं.
हां, कळी लांबली बा. हां
म्हणजे कांद्याला घेतलं होतं त्यातल्या थोडं टाकलं होतं ह्याला.
हो, त्यातलंच थोडं टाकलं होतं.
किती ग्रॅम पडलं होतं तरी अंदाजे?
अं, साधारणतः एक अं, म्हणायचं शंभर ग्रॅमच पडलं म्हणायचं.
शंभर ग्रॅम,
टेम्परेचर जास्त आहे टेम्परेचरमध्ये तरी बी लांबली तरी काय अडचण नाही. काल काय पंढरपूरकडे होतं काय? आम्हाला हे चालू असले आम्हाला नाही काय वाटत, येणं येणं बंद झालं की मग एक म्हणजे दीड इंच कळी झाली, इकडे दीड इंच कळी आहे बघा.
दीड इंच आहे.
हम्म.
या ग्लेजिंगचं मग शायनिंग असलं का नाही लय चांगलं खपतंय, विकायला पण जाते.
अहो एकच नंबर, विकायला चांगला आहे, गिरायकाला चालते. वन सेटचं फोन आहे.
कितवा भार आहे आपला, म्हणजे कितवा प्लॉट कितवा आहे, वर्ष किती झाले याला?
प्लॉट ह्याला दोन अडीच वर्ष झालं कंप्लीट.
आता हे आपलं प्लॅन्टिमिलन ग्रोशीला आता वापरलं का नाही तुम्हाला अजून पण बघा किती स्पीडनं वाढतंय आणि त्याचं चमक वगैरे कशी मारते, बुरशी वगैरे सगळं पूर्णपणे गायब.
हां हां, बुरशी बिरशी जळून जायला लागली पण बघा आता ही येईल इथे आलाय, तो उद्या इकडे लांबणार.
हां, शंभर टक्के.
हां, असं आहे. हे आपलं झाकून जातं हे रान, काय अडचण नाही. नाहीतर हे पानानं पानानं टिपकं हे पूर्ण गेलं बघ ह्याच्यात, नाहीतर असं मागं टिपकं पिवळं वरणं स्पॉट.
हम्म. अहो मी पहिल्यांदा आलतो त्यावेळेस टिपकी होती अशी बारीक बारीक पानावरती.
हां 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 आणि जी बुरशी आहे ती जळून जायला लागली, तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला वाटायला लागला.
हम्म. बुरशी जळून जायला लागल्यामुळं आणि नवीन फुटवे निघाल्यामुळंच तुम्हाला ते कॉन्फिडन्स आला जरा, बरोबर ना?
हां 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 हो हो हो, जागेवर हो का आहे का, नाहीतर बुरशी तशी राहते, धुरा उडतो अजिबात नाही काय जागेवर जाऊ.
आता हे काय करा, प्लॅन्टुमिल आणि ग्रोशील दोन्ही मिक्स करा चांगलं आणि सगळीकडं सामान पडेल असं टाकून द्या.
हो हो, चांगलं डबल टिबल हे करून सामानच टाकायचं, टाकताना सामान टाकतो.
हम्म, सगळीकडं. हम्म. बघा पुढच्या पंधरा अजून कसा रिझल्ट येते.
चालेल.